तुकडा आहे आणि बघा हा असा आहे. आणि आता आपण याचं माप घेऊया किती आहे तर याचं माप बघा, रुंदीला 10 इंच येत आहे, थोडं कमी आहे. आणि इथे लांबीला 7.5, 10 बाय 7.5 असं याचं माप झालं. आणि छोट्याशा तुकड्यापासून आपण छान अशी
बघा, सगळ्यात पहिले मी बेल्ट तयार करायला घेतले. बेल्ट एकसारखा आला ना, दोन्ही साईडने शिलाई देऊन द्यायची, खूप छान आपला बेल्ट तयार होणार आहे. आणि या पद्धतीने आपला बेल्ट तयार झाला की आपण पुढचं शिवण करूया. खूप सोपी पर्स आहे शिवायला आणि खूप सुंदर दिसणार आहे. बऱ्याचदा जीन्सचे कपडे आपले खराब होतात आणि लहान मुलांचे बऱ्याचदा पॅन्ट असते, त्याच्यामधून आपण तुकडा काढू शकतो आणि खूप सुंदर पर्स दिसणार आहे. बघा, असं बेल्टला दुसऱ्या साईडनं सुद्धा अशी शिलाई मारून घेते. शिलाई मारताना एक जास्त मारली तर चालते कोणत्याही कपड्याला, कारण ते उसवायला नाही पाहिजे. बघा, आता इथे मी बेल्ट लावले, दोन्ही साईडनं सारखं अंतर मोजून अशी बेल्ट लावून घ्यायचे. सगळ्यात पहिले बेल्ट लावल्यावर मी याला चेनसुद्धा लावून घेणार आहे, कारण मला वरून ती जागा राहायला पाहिजे चेन लावण्यासाठी. आणि चेन लावल्यानंतर मस्त सुंदर ही पर्स आपली कशी होते ती समोर तुम्हाला दाखवते. तुम्हाला आवडली तर नक्की सांगा. बघा, या पद्धतीने आपले बेल्ट दोन्ही साईडने लावले. आता मी चेन लावून घेते. चेन लावल्यावर आहे ना, परत दाबशिलाई वगैरे सुद्धा देऊन देते, म्हणजे आपल्या चेनचं काम होऊन जाईल. या पद्धतीने बघा चेन लावून घेतले आणि अशी फोल्ड करून आता दाबशिलाईसुद्धा देते. चेन आहे ना, वरून उलटा भाग आला पाहिजे चेनचा आणि खालच्या साईडनं सरळ असं ठेवून घ्यायचं असते. आणि बघा या पद्धतीने आता दाबशिलाई देऊन देते आणि हळूहळू काम करत होते ह्या मशीनमध्ये, कारण सुईने तुटायला पाहिजे म्हणून. इतकी सुंदर पर्स होईल ना, मला असं खरंच वाटलं नव्हतं, कारण मुलीला असं आवडते आणि तिचं सुरू होतं. तिनंच तिचा एक जीन्स दिला होता मला की मला याचं शिवून दे म्हणून, कापून ठेवले होते तुकडे. आणि अजून एक बनवणार आहे मी माझ्यासाठी सुद्धा, कारण मला ही खूप जास्त आवडली, पण मी दुसऱ्या पद्धतीने बनवेल थोडी पद्धतीने. बघा, आता दोन्ही भागाला आपलं चेन लागून झाली. लगेच त्याच्यावर लेस लावून घेऊ, कारण हे बेल्ट लावताना मी वरच्या साईडनं जोडले, त्याच्यामुळे त्याच्यावर लेस लावले ना तर ते छान दिसेल आणि बेल्ट लावायलासुद्धा सोपी झालं मग या पद्धतीने बघा. आणि खूप छान दिसत होती अशी पांढरी लेस या जीन्सच्या कपड्याला शोभून दिसत होती, कारण त्या दिवशी मी थोड्या वस्तू आणल्या शिलाईच्या, त्याच्यामध्ये ही लेससुद्धा घेऊन आली होती. घरी असल्यानंतर आपण कधीही असं शिवू शकतो आणि आपला आज छंद जोपासू शकतो. दुसरी पण शिलाई मारून घ्यायची खालच्या साईडनं. खूप छान अशी लेस दिसत आहे कपड्यावर शोभून. आणि नंतर बघा इथे 1.5 बाय 1.5 इंचाचा असा कोना कापून घेतला, चेन वगैरे लावली, लेस लावली, त्याच्यानंतर हे काम केलं आणि नंतर हे जोडून घ्यायचं आणि साईडने शिलाई मारायची. झाली आपली पर्स तयार. शिवायला खूप कमी वेळेत आणि दिसायला सुंदर अशी ही आजची पर्स आहे छोटीशी. बाहेर गेलो ना तर मला खूप आवडायच्या पर्स घ्यायला वेगवेगळ्या, म्हणजे असं इच्छा व्हायची, पण ते महाग बघून काही बऱ्याचदा आपण घेत नाही, पण अशा घरी बनवल्या ना तर वेगवेगळ्या आपण वापरू शकतो आणि जुन्या वस्तूचा बऱ्याचदा आपण उपयोग करून हे करू शकतो.
शिवण्याची आवड असेल तर आपला छंद जोपासा किंवा बागकामाची आवड असेल तो आपला छंद जोपासा. बघा साईडनं दोन्ही सारखे करून बघते मी माप वगैरे कसं आलेलं आहे तर. आणि छान आपले पर्स तयार झाले ते दाखवते. शिलाई मारून घ्यायच्यात दोन्ही साईडनं.
आता जे 1.5 इंच बघा छोट्याशा आपल्या तुकड्यापासून जीन्सच्या बघा किती सुंदर पर्स तयार झाली.
बघा या पद्धतीने कोणे जोडले.
बरेचदा आपले छोटे जीन्स झालेले असतात मुलांचे वगैरे आणि ते आपण असेच इकडे तिकडे पडते किंवा कोणाला चांगले असल्यास देतोच आपण घालायला, पण थोडासा फाटलेला असला किंवा काही तर त्याचा आपण असा छान असा उपयोग करू शकतो. बघा हे किती सुंदर झालेली आहे आपली छोटीशी. आणि इथे लेसचा उपयोग केलेला आहे. बघा खूप छान एकच कप्प्याची केलेली आहे मी. खूप मला तरी खूप आवडली आणि बनवायला सुद्धा सोपी आहे आणि थोड्या वेळातच तयार होते. माझी शिलाई मशीन मध्ये मध्ये काही ना काही सुरू होतं तिचं, नाहीतर ही पर्स 15 मिनिटात आपली तयार होते आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. हे आता माझी मुलगीच घेऊन घेईन, तिला आवडेल. ही खूप सुंदर झालेली आहे बघा.
आजची आयडिया कशी वाटली नक्की सांगा. आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.